श्री स्वामी समर्थ. सर्व स्वामी भक्तांना माझा नमस्कार. मित्रांनो, मृत्यूच्या वेळी काय दिसतं? आपल्यापैकी अनेकजण मृत्यू या गोष्टीविषयी विचार करत असतो. मृत्यू ही जीवनाची शेवटची पायरी आहे, पण काहींच्या मते ती पुढच्या जन्माची सुरुवातही असते. मृत्यूच्या वेळी काय अनुभव येतो? काही दृश्य दिसतं का? कोणत्या गोष्टी भासतात? या प्रश्नाची उत्तरे विज्ञान आजही शोधतंय. पण धार्मिक ग्रंथ, पुराण, संतवाणी आणि काही अनुभव कथन मात्र याचे अनेक उत्तरं देतात. हा भाग फक्त धार्मिक ग्रंथावर आधारित आहे. आपण कोणत्याही धर्मावर टीका न करता श्रद्धेनं समजून घेणार आहोत की हिंदू धर्म, गरुड पुराण, भगवत भगवत भगवद्गीता, उपनिषदे, संत साहित्य यामध्ये मृत्यूवेळी काय दिसतं, याचं याचं काय वर्णन आहे ते आज आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी जर आपण आपल्या या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला एक लाईक करून सबस्क्राईब नक्की करा. मित्रांनो, मृत्यू म्हणजे काय? धर्मशास्त्रानुसार मृत्यू म्हणजे आत्म्याचा देहातून बाहेर पडणं. शरीर ही आत्म्याची पिंजऱ्यातील पक्षाप्रमाणे असते. जेव्हा शरीराची कालमर्यादा संपते तेव्हा आत्मा त्यातून बाहेर पडतो. भगवद्गीतेत श्रीकृष्ण अर्जुनाला सांगतात, आत्मा हेच खरं अस्तित्व आहे. शरीर हे फक्त कपडे आहेत. ते जीर्ण झाले की आत्मा नवीन शरीर घेतो. मृत्यूच्या क्षणी काय होतं? गरुड पुराण, जो हिंदू धर्मातील मृत्यूबाबत सर्वात सविस्तर ग्रंथ मानला जातो, त्यामध्ये वर्णन आहे की आत्मा शरीर सोडतो तेव्हा संपूर्ण आयुष्य एका क्षणात डोळ्यासमोर येतं. यमदूत किंवा दूतगण म्हणजे पाप पुण्यानुसार आत्म्याला घ्यायला येतात. चित्त अत्यंत स्थिर होतो. कर्मानुसार जीव वेदना किंवा शांतता अनुभवतो. यमदूत कसे दिसतात? गरुड पुराणात सांगितले की पापी जीवांसाठी यमदूत भयंकर, काळसर, भयानक आवाजात बोलणारे असतात. हातात लोखंडी साखळ्या व चाबूक घेऊन येतात. ते आत्म्याला ओढून नेतात. पण पुण्यात्मा असेल तर विशाल तेजस्वी दिव्य दूत येतात. ते आत्म्याला नम्रपणे घेऊन जातात. संत तुकारामाने देखील म्हटलं आहे की पंढरीनाथ घेऊन जाई, देह टाकी तेथेची तेथेची ठाई. अर्थात भगवंत भक्ताला घेण्यासाठी स्वतः येतात. आत्म्यातून आत्मा देहातून कसा बाहेर पडतो? गरुड पुराणानुसार शरीराच्या नऊ द्वारापैकी एक मार्ग आत्म्याला मिळतो. ब्रह्मारंध्र, डोक्याच्या टोकावर, हे सर्वोच्च द्वार मानलं जातं. इथून बाहेर पडलेला आत्मा मोक्षाच्या जवळ असतो. नाक, डोळे, तोंड सामान्य आत्म्यांचा मार्ग आहे. गुदद्वार आणि लिंगद्वार हे अधोगतीचं लक्षण मानलं जातं. आता मृत्यूच्या वेळी दिसणारी दृश्य म्हणजे अनेक धार्मिक अनुभव कथानुसार मृत्यूच्या वेळी काही विशिष्ट दृश्य दिसतात. आता त्यामध्ये दिसणारी म्हणजे एक ज्योती. आत्मा बाहेर पडतानाच एक तेजस्वी प्रकाश दिसतो. याला परब्रह्म ज्योती असे म्हणतात. संत एकनाथ म्हणतात, ज्योतीतून आली आत्मा जाणवती ज्या प्रकाशात हरपती भुवने सृष्टी. यमराज दूतांचे दर्शन. पापी व्यक्तींना यमदूत दिसतात, मोठे उग्र लोखंडी शस्त्रांसह. तर पुण्यवानांना विष्णुदूत किंवा प्रभूचे रूप दिसते. आप्तस्वकीय आत्म्यांचं दर्शनही होतं. काही प्राचीन ग्रंथामध्ये उल्लेख आहे की मरणाऱ्या व्यक्तीला पूर्वजांचे आत्मे दिसतात, जे त्याला घेऊन जायला आलेले असतात. आता स्वर्ग आणि नरकाचे प्रारंभिक दर्शन म्हणजे मृत्यूपूर्व क्षणात काही आत्म्यांना स्वर्गीय आनंददायक स्थळं किंवा भीषण नरक दृश्यही दिसू शकतात. मृत्यूचा क्षण आणि वातावरण. धार्मिक मतांनुसार मृत्यूच्या क्षणी घरात अचानक थंडी जाणवते. स्मशानगंधासारखा वास येतो. काही वेळा पक्षी, कुत्रे, मांजर विचित्र वर्तन करायला लागतात. घड्याळ, दिवे, यंत्रणा बिघडतात. हे सर्व आत्म्याच्या हालचालीचं लक्षण मानलं जातं. पापी आत्म्याचा मृत्यू प्रवास कसा होतो? गरुड पुराण सांगतं की पापी आत्मा यमलोकात नेला जातो. सत्तेचाळीस दिवस त्याचा प्रवास चालतो. त्याला तामसी, उष्ण, भयभीत वाटणारे दृश्य दिसतात. वाटेत त्याला उंच डोंगर, काटेरी रस्ते आणि जळत्या कोळशाची नदीही पार करावी लागते. यमदूत त्याचा अपमान करतात, त्याला मारतात. हे दृश्य खूप भीषण असते. तसंच बघितलं तर पुण्य आत्म्याचा मृत्यू प्रवास हा शांतपणे शरीरातून बाहेर पडतो. त्याला चंदन, फुलाचा सुगंध येतो. त्याला वाद्य, मंत्रध्वनी ऐकायला येतात. स्वर्गात जाणारा मार्ग सुगंधी, प्रकाशमय आणि आनंददायक असतो. गरुड पुराण म्हणतं, पुण्याचा प्रकाश अंधाराला घाबरत नाही आणि त्याला यमदूत लागत नाही. भक्तांना मृत्यूवेळी काय अनुभव येतो? संतांचे अनुभव सांगतात की भक्त मरण्याच्या वेळी भगवंताचं रूप पाहतो. संत ज्ञानेश्वर म्हणतात, हरिपाठ मुखी असे देह जाई हरिसंगे. तुकाराम महाराजांना विठोबा दिसला. रामदास स्वामी म्हणतात, जाण्याच्या क्षणी स्मरणात राम असेल तर मोक्ष ठरलेला असतो. प्रेताच्या आजूबाजूला आत्मा काय करतो? गरुड पुराणात सांगितलंय की मृतात्मा काही काळ आपल्या देहाभोवती राहतो, नातेवाईकांकडे पाहतो. भावनात्मक संबंधामुळे त्याचा मोह सुटत नाही. अंत्यसंस्कार, क्रिया, मंत्र यामुळे तो पुढे जातो. मृत्यू, यम हा केवळ मृत्यूचा दूत नसून तो एक न्यायाधीश आहे. तो तो आत्म्याचे कर्म बघून त्याला पुढचं स्थान देत राहतो. कर्म हीच मोजमापाची पट्टी आहे. त्याच्याबरोबर चित्रगुप्त नावाचा दूतही असतो, जो सर्व जन्मातील कर्म लिहून ठेवतो. आत्म्याचं पुढचं स्थान म्हणजे धर्मानुसार आत्म्याचं पुढचं स्थान हे त्याच्या कर्मावर, श्रद्धेवर आणि मृत्यूसमयीच्या स्थितीवर अवलंबून असतं. मोक्ष म्हणजे भगवंताच्या चरणात स्थान मिळणं, याला मोक्ष म्हणतात. स्वर्ग व इतर लोकात जाणे. पुण्याच्या संचयामुळे हे स्थान आपल्याला मिळतं, त्या आत्म्याला मिळतं. नरक म्हणजे पापी आत्म्यांना शिक्षा देण्याची जागा.
पुनर्जन्म म्हणजे जर पूर्ण कर्म संपले नसेल तर पुन्हा जन्म घेणे. मृत्यूसमयी भगवंताचं स्मरण का महत्त्वाचं आहे ते आपण बघू. भगवद्गीतेत भगवान श्रीकृष्ण स्पष्टपणे सांगतात, जो जीव शेवटच्या क्षणी भगवंताला आठवतो त्याच त्याचच तो त्याच लोकात जातो, म्हणजे देवाजवळ. मृत्यू आणि शांतता. धार्मिक दृष्टिकोनातून मृत्यू हे केवळ नवीन सुरुवात आहे. मानवाचे फक्त शरीर नष्ट होते, पण आत्मा नष्ट होत नाही. आत्मा अमर आहे आणि त्याचा प्रवास हा कायम सुरू असतो. म्हणूनच संत तुकोबा तुकोबाराय म्हणतात, देह जाऊनी देह पहावा, देह जाऊनी देव पहावा, हिची समजूत अंतरी घ्यावी. धार्मिकदृष्ट्या मृत्यू हा केवळ अंत नाही, तर आत्म्याच्या प्रवासातील एक टप्पा आहे. कोणाला यमदूत दिसतो तर कोणाला दिव्य प्रकाश, कोणाला भगवान श्री विष्णू तर कोणाला आप्तजन दिसतात. पण हे सर्व कर्म, श्रद्धा आणि मृत्यूसमयी मनस्थितीवर अवलंबून असतं. आपण जन्मापासून मृत्यूपर्यंत जसे आचरण करतो तसेच आपल्या मृत्यूपश्चात आपले अनुभव ठरतात. शेवटी काय तर मृत्यूला घाबरू नका. धर्म सांगतो, मृत्यू हे परत भगवंताकडे जाण्याचं साधन आहे. त्यामुळे रोजच्या जीवनात सत्कर्म करा, प्रार्थना करा, भगवंताचे नामस्मरण करा. कारण मृत्यूच्या वेळी शेवटी दिसणारं दृश्य हे आपल्या संपूर्ण जीवनाच्या कर्माचे प्रतिबिंब असतं. हरिओम. मित्रांनो, आपल्याला ही माहिती जर आवडली असेल तर आपल्या चॅनलला एक लाईक करून सबस्क्राईब नक्की करा. मित्रांनो, बेल आयकॉनला क्लिक करून ऑलवर क्लिक करा, म्हणजे आमचा येणारा प्रथम व्हिडिओ सर्वप्रथम आपल्यापर्यंत पोहोचेल. धन्यवाद.